नमस्कार. श्रावण म्हणला की गोष्ट, कहाण्या ह्या खूप ऐकायला मिळतात. मग आपण आज एक गोष्टच ऐकूयात, कारण बालपण असो, थोरपण असो, आपल्याला गोष्टी ह्या आवडतात. मग कृष्णाचीच गोष्ट ऐकूयात काय? एकदा काय झालं माहिती, देव सगळ्या राण्यांना घेऊन महालामध्ये बसले होते. आनंदात गप्पा गोष्टी चालू होत्या. त्यावेळेस सगळ्याच राण्या बसल्या होत्या आणि राण्यांना वाटलं देवाला पण असं विचारूया का एकदा की देव, की आम्ही तुम्हाला कशा प्रकारे आवडतो? तुम्ही तर आम्हाला खूपच आवडता, पण आम्ही पण कशा प्रकारे तुमच्या जीवनात आहोत, कसा आनंद आहे हे विचारूयात. आणि धाडस करून सगळ्या राण्यांनी विचारलं, देवा आमचं स्थान तुमच्या आयुष्यात काय आहे? आम्ही कशा प्रकारे तुम्हाला आवडतो? देवानी सांगितलं की तुम्ही सगळ्या खूप गोड आहात, सगळ्या मला प्रिय आहात आणि तुम्ही सगळ्या मला तेवढ्याच आवडतात. सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण देवाला आपण आवडतो म्हटलं की खूप आनंद वाटतो. मग देवाच्या ज्या 8 राण्या मुख्य होत्या, रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, मित्रविंदा, कालिंदी, भद्रावती, नागमिती आणि लक्ष्मणा, अशा 8 पट्टराण्या होत्या. मग त्यांनी पण देवाला विचारायला सुरुवात केली, देवा आमचं स्थान तुमच्या आयुष्यात कशा प्रकारे आहे? आम्ही आवडतो हे तर तुम्ही सांगितलं, खूप आनंद वाटला, पण कशा प्रकारे आमची आवड आहे तुमच्या जीवनात? देवाने रुक्मिणीला तेवढं बाजूला सोडलं आणि अगदी साती जणींना सांगितलं, तुम्ही साती जणी आहात ना, अगदी गुळाप्रमाणे गोड आहात माझ्या जीवनात, माझ्या जीवनाची गोडी वाढवणारा तुम्ही आहात, असं म्हणले आणि शांत बसले. मग सगळ्या राण्यांना पण उत्सुकता वाटू लागली, रुक्मिणीला देव काहीच बोलेना आणि रुक्मिणीला पण वाटू लागलं, देवाचं आपल्यावर प्रेम आहे हे माहीतच आहे, पण देवानी पण कधीतरी आपल्याला सांगावं म्हणून रुक्मिणीने विचारलं, देवा खरंच सांगा ना, माझं स्थान काय आहे तुमच्या जीवनात, मी कशा प्रकारे आवडते? देवांना थोडं हसू आलं आणि देवानी सांगितलं, तू अगदी मिठाप्रमाणेच आहेस माझ्या जीवनात, मिठासारखी आहेस, असं म्हणले. आणि देवाला काहीतरी काम आठवलं म्हणून देव निघून गेले.
बाकी सगळ्या राण्यांना खूप हसू यायला लागलं. रुक्मिणी तर पट्टराणी होती आणि सगळ्यांना अगदी देवानी गोड गोड असं सांगितलं आणि रुक्मिणीला असं मिठाप्रमाणे का बोलले म्हणून हसू आलं. रुक्मिणी मातेला वाटू लागलं, देवाने मीठ म्हणजे खारट ना, मग कसं आपल्याला असं म्हणाले देव. मग वाईट वाटू लागलं आणि रुसले. रुक्मिणी तर रुसून बसली. मग थोडे दिवस गेले, देवाशी बोलेना काही नाही. देवालाही वाटू लागलं, रुक्मिणी माझ्यावर का रुसली असेल, काय झालं. आणि देवकी मातेशी सुद्धा देव बोलले. मग आता रुक्मिणीचा रुसवा तर आपल्याला काढायचा आहे. मग देव खरंच कसा रुसवा काढतील हो रुक्मिणीचा, आपण पुढच्या गोष्टीत ऐकू.